महिलेच्या प्रसूती शस्त्रक्रिया दरम्यान पोटात राहिला कापडाचा तुकडा, डॉक्टर विरोधात महिलेच्या पतीची पोलिसात तक्रार. रिसोड शहरात मागील वर्षी एका खासगी रुग्णालयात सुरेखा काबरा या महिलेची प्रसूती दरम्यान सिजर झाले होते. मात्र एक वर्षापासून रुग्ण महिलेची सतत पोट दुखत असल्याने त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे तपासणी केली असताना पोटामध्ये मॉमच्या कापडाचा तुकडा असल्याचे समजले. छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात पुन्हा पोटाची शस्त्रक्रिया करून पोटातील कापडाचा तुकडा काढण्यात आला. एक वर्षाआधी या महिलेची रिसोड येथे खासगी रुग्णालयात प्रसूती झाली होती. त्या रुग्णालयाचे डॉक्टर अमोल नरवाडे यांनी चुकीचा उपचार केले असल्याचा आरोप महिलेचे पती गणेश काबरा यांनी केला असून या संदर्भात कारवाईची मागणी केली आहे. महिलेच्या पतीने या संदर्भात पोलिसात तक्रार सुद्धा दाखल केली आहे.